जसं दुपारी पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सांगितलं की काल रात्री जतन दुरुस्तीचं काम करताना एक खोली सदृश काहीतरी आढळून आलं. त्याच्यानंतर
हा रोल पहिल्यापासून.
काम करायचं आहे लवकर.
हा, पहिल्यापासून.
हां, जसं दुपारी माननीय शेळके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक खोली सदृश वास्तू आढळून आली. आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं. आतमध्ये एक 5 बाय 5 फुटाचं एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून 2 आणि 3 मोठ्या दगडी मूर्त्या, 2 छोट्या आणि एक पादुका अशा एकूण 6 ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. थोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल 5 पैसे 10 पैसे आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आत्ता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
कशाची मूर्ती काय?
आत्ता तर निश्चित सांगता येत नाही, फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे म्हणजे लगेच बोलणं उचित होणार नाही. ते आधी समजून घ्यावं लागेल, बाहेर काढावं लागेल, नंतर सांगता येईल. दगडाच्या मूर्ती. हो,
ते आता बघू आपण किती वेळात.
तरी साधारण किती वर्षाखाली ठेवले असतील त्याचा का
नाही, एकदम तातडीने अंदाज देणं चांगलं नाही. आता आम्ही ते कामच करत आहोत. अर्ध्या एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू, तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमका कोणता काय.
अंदाजे किती जागा आहे सगळी ती?
एक 6 बाय 6 फुटाचा चेंबर आहे.
खाली जाताना इथं सिमेंटचं बांधकाम दिसतंय, म्हणजे हे
नाही, सिमेंटचं नाही आहे, चुन्याचं प्लास्टर आहे.
चुन्याचं प्लास्टर.
हां,
अशी आता एकच खोली आहे की अजून काही सापडण्याची शक्यता आहे त्या?
आता तरी एकच असं नाही सांगता येणार. आता जे कामात जे ॲक्सिडेंटली सापडली ती एकच चेंबर आहे.
त्या दृष्टीने काही शोध घेतला जाणार आहे की अजून काय फर्दर अजून सापडण्याची शक्यता
नाही, आता ते मी स्वतः आतमध्ये गेलेलो आहे आणि ते सगळं बंदिस्त आहे आतमधून, त्याच्यामुळे त्याच्या पलीकडे असण्याची काही शक्यता नाही.
नाही? इतर भागामध्ये असा शोध असणार आहे अंदाजे?
असं तर आता सगळीकडे जवळपास तर आपण फरशीचं काम केलेलं आहे.
हा.
हा एवढा पार्ट आपण रिपेअर करताना ते सापडलेला आहे, बाकीच्या तर फरशी काढूनच आपण रिपेअर केलेला आहे. त्याच्यामुळे मला शक्यता वाटत नाही, पण तरी आपण एकदा चेक.